नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर पवित्र प्रणाली जाहिरातीसंबंधीचे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्ससुद्धा घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आज अकरा तीन एकोणीस रोजीचे आतापर्यंतचे आपल्याला जे अपडेट्स मिळालेले आहेत ते सर्व अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला अधिकाधिक माहिती ही विस्तृतरित्या प्राप्त होईल. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, ई डब्ल्यू एसची नोंद करण्याकरिताची सुविधा आपल्याला लवकरच उपलब्ध करून दिलेली आहे, म्हणजे अकरापासूनच स्टार्ट करून दिलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला लॉग इन करण्याकरिता कुठल्याही प्रकारे मदत कक्षामध्ये जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही स्वतःच्या लॉग इन I D आणि पासवर्डवरून म्हणजेच नेट कॅफेवरून हे ई डब्ल्यू एस टॅबमध्ये नोंदही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र प्रणालीमध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम देण्याची सुविधा ही सध्या चालू केलेली नाही आहे, कारण अकरा मार्च ही दिनांक दिलेली होती, परंतु जे पवित्र प्रणालीमध्ये जाहिराती संबंधीच्या त्रुटी होत्या त्यामुळे एक ते दोन आठवडे कालावधी लागणार आहे, जेणेकरून या सगळ्या त्रुटी सॉर्ट आउट होऊन तुम्हाला तुमच्या टॅबमध्ये जेव्हा तुम्ही लॉग इन करताल, तुम्ही जिथे ॲप्लिकेबल ठरताल त्याच ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसतील. याचाच अर्थ तुम्हाला शॉर्टलिस्ट करण्याची जी प्रक्रिया होती, ज्यामध्ये पूर्ण तुम्ही माहिती शॉर्टलिस्ट करत होता, ते काम तुमचं आपोआपच हे फिल्टरच्या सुविधेने होणार आहे. त्यामुळे तुम्हाला याबद्दलचं कोणतंही चिंता करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे पवित्र प्रणालीवर रोस्टर आणि जाहिरात देण्याची सुविधा ही बंद करण्यात आलेली आहे. तर हा महत्त्वपूर्ण अपडेट आहे अत्यंत, म्हणजे या जे निवडणुकीच्या असं आचारसंहितेचा इफेक्ट असा आपण याला म्हणू शकतो. तुम्ही पुढची महत्त्वपूर्ण माहिती पाहू शकता, ज्यामध्ये अठरा दोन दोन हजार एकोणीस नुसार खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस यासाठी पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना ज्यांना प्रवर्ग बदला बदल करायचा आहे व त्या खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना ई डब्ल्यू एस असा प्रवर्ग बदलण्याची सुविधा ही देण्यात येणार आहे. आता यामध्ये एका आपल्या म्हणजे सबस्क्रायबर यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की इथे तुम्हाला इतर कास्टच्या उमेदवारांना सुद्धा ई डब्ल्यू एस ची सुविधा ही घेता येते, परंतु जे मी माहिती वाचलेली होती त्यामध्ये खुल्या प्रवर्गातीलच उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस चा फायदा हा घेता येतो. आणि जर एखाद्या उमेदवाराने एस ई बी सी कॅटेगरीचा फायदा जर घेत असेल तर त्यांना ई डब्ल्यू एस याचा दोन्हीचा फायदा घेता येत नाही. तर अधिक माहितीसाठी तुम्हाला जर याबद्दल अधिक दुसरी माहिती माहिती असेल किंवा शासन निर्णय दिनांक माहिती असेल तर कृपया तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. जर माझ्या मतानुसार जर वेगळं तुमचं मत असेल तर, आणि जी मला माहिती अवेलेबल आहे त्याच्यानुसार हे पद्धतच आहे. जर तुम्हाला या व्यतिरिक्त माहिती माहीत असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, जेणेकरून आपण ती माहिती कन्फर्म करून इतर विद्यार्थी मित्रांना सुद्धा ती माहिती देण्याकरिता प्रयत्न करू शकूया. तर विद्यार्थी मित्रांनो, पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम देण्याची सुविधा ही लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे, आपल्याला माहीत आहे. परंतु यामध्ये जे प्रश्न आहेत त्यासंबंधीचा व्हिडिओ वगैरे ही सुद्धा माहिती तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिका यांच्या सर्व जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. ऑलरेडी आपण ते आपण पाहिलेले आहेत कोणत्या कोणत्या आहेत, आणि जरी तुम्ही अजून डाउनलोड केल्या नसतील त्या जाहिराती तर तुम्ही पवित्र प्रणालीवर लॉग इन करून या जाहिराती डाउनलोड करून पाहू शकता आणि या शॉ-, शॉर्ट लिस्टिंग करून तुम्हाला लॉग इन I डीवर मिळणार आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित विना अनुदानित काही संस्थांच्या जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि तथापि संस्थांची संख्या जास्त असल्याने सर्व संस्थांच्या जाहिराती या टप्प्याटप्प्याने अपलोड करण्यात येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा तुमचा हा पण प्रश्न इथे सॉर्ट आउट होतो की न्यूजपेपरमध्ये काही ॲड आहेत जे इकडे नाही आहेत, तर तुम्हाला हा प्रश्नाचं उत्तर या मुद्द्यातून मिळून जाईल. त्यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण मुद्दा पहा तुम्ही, दहा तीन दोन हजार एकोणीसच्या अखेरीस पदभरतीमध्ये बारा हजार एक पदांच्या जाहिराती उपलब्ध झालेल्या आहेत, परंतु ज्या दहा हजार एकच्या जाहिरातींचं टोटल होतं त्यानंतर काही ज्या जाहिराती आहेत त्या इंग्रजी माध्यमाच्या वाढलेल्या आहेत आणि काही, अ, म्हणजे उर्दू माध्यमाच्या वाढलेल्या आहेत आणि काही, अ, म्हणजे तुरळक प्रमाणात इतर मराठी माध्यमाच्या सुद्धा जाहिराती वाढलेल्या आहेत. तर आता या सगळ्या जाहिराती अपलोडिंग करणं हे प्रोसेस त्यांची चालू आहे, जेणेकरून येत्या दोन ते म्हणजे आपल्याला एक ते दोन आठवड्यामध्ये सगळ्या जाहिराती हे व्यवस्थितरित्या पवित्र पोर्टलवर दिसून येणार आहे, जेणेकरून पसंतीक्रम नोंदवण्याकरिता आपल्याला कुठल्याही प्रकारचा म्हणजे माहिती अभाव राहणार नाही. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठीची सूचना सुद्धा आपण सांगितलेलं आहे आणि यासाठी महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे पवित्र मदत कक्षामध्ये त्यांना हे जाण्याची गरज नाहीये, ते नेट कॅफेमध्ये लॉग इन करून करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर यानुसार तुम्हाला बघा शेवटचा मुद्दा अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आहे की उमेदवारांना पसंतीक्रम भरण्याची सुविधा दिल्यानंतर त्यांच्या लॉग इनवर तो पात्र असणारी सर्व पदे त्यांना दिसणार आहेत, म्हणजे फिल्टर्ड पदे तुम्हाला दिसतील, ज्या पदाला तुम्ही पात्र नसणार आहे ती पदे तुम्हाला दिसणार नाहीयेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो इथे कुठल्याही प्रकारची चिंता तुम्हाला राहत नाही. राहिला प्रश्न पसंतीक्रम कोणत्या पद्धतीने द्यायचा, त्याविषयीची माहिती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत आहोत कारण यामध्ये सुद्धा काही अपडेट्स नवीन येतात, ते आपल्याला जोडून मग त्यानंतर एकत्रितरित्या माहितीही सांगणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जे रेग्युलर अपडेट्स आपल्याला मिळतील ते सुद्धा तुम्हाला शेअर करण्यासाठी आपण प्रयत्नही करणार.